ताक हे आरोग्यासाठी सुपर फूड मानलं जातं, कारण ते आपलं पचन सुधारतं, शरीर थंड ठेवतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. आयुर्वेदात आणि विज्ञानातही ताकाचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलंय. ताक म्हणजे नॅचरल प्रोबायोटिक, ज्यामुळे पचन संस्था मजबूत होते, त्वचा आणि केस हे चमकदार होतात आणि शरीराला आवश्यक पोषण मिळतं. चला तर मग ताकाचे फायदे आणि योग्य सेवन कसं करावं हे आज जाणून घेऊया. नंबर वन, पचन सुधारतं. ताकात नैसर्गिक प्रोबायोटिक्स म्हणजेच जैविक बॅक्टेरिया असतात, जे आतड्यांसाठी चांगले असतात. अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठतेची समस्या ही कमी होते. जड जेवण केल्यानंतर ताक पिणं हे उपयोगी ठरतं. नंबर टू, उष्णता कमी करतं. शरीरातील उष्णता कमी करून शरीर थंड ठेवतं. विशेषतः उन्हाळ्यात हे खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे शरीरातील डिहायड्रेशन रोखण्यास मदत होते. नंबर थ्री, पचनशक्ती सुधारते आणि वजन नियंत्रणात ठेवतं. ताकात कमी कॅलरीज असतात आणि ते पचन सुधारतात, त्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते. शरीरातील अतिरिक्त चरबी सुद्धा कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. नंबर फोर, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. ताकात लॅक्टोबॅसिलस नावाचे बॅक्टेरिया असतात, जे शरीराची प्रतिकारक शक्ती सुधारतात. यामुळे संसर्ग आणि जंतू संसर्ग टाळण्यास मदत होते. नंबर फाईव्ह, हाडं आणि दात हे मजबूत होतात. ताकात कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असतात, जे हाडांना आणि दातांना मजबूत करतात. ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांपासून देखील सुद्धा यामुळे संरक्षण मिळतं. नंबर सिक्स, ब्लड प्रेशर हे नियंत्रणात ठेवतं. ताकात पोटॅशियम असतं, जे उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत करते. हृदयाच्या आरोग्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. शेवटचं आणि महिलांसाठी महत्त्वाचं म्हणजे त्वचा आणि केसांसाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. ताकातील पोषण तत्व त्वचेतील नैसर्गिक चमक वाढवतात आणि मुरुम हे कमी करतात. केस गळती रोखण्यासाठी देखील आणि केसांची वाढ सुधारण्यासाठी सुद्धा याची खूप मदत होते. सकाळी किंवा दुपारी जेवणानंतर ताक प्यायल्यास जास्त फायदा होतो. त्यात जिरे, सैंधव मीठ, आलं आणि कढीपत्ता टाकल्यास पचन अधिक सुधारतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचं ताक पिणं टाळा, कारण याचा काही लोकांना गॅसचा त्रास होऊ शकतो. तर ताक हे सुपरफूड आहे, ते तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तर तुमच्या रोजच्या जेवणातही याचा समावेश नक्की करा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.